मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा बंद पाडण्याचा विघ्नसंतोषी लोकांचा डाव हाणून पाडला. अफवा आणि चुकीची माहिती पसरवणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार. NEHTDCचे नानासाहेब वाघमारे. मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल सुरू करू द्यायचं नाही. हे हॉस्पिटल खंडर बनवण्याच्या आणि चुकीच्या लोकांच्या घशात घालण्याचा डाव काही विघ्नसंतोषी लोकांनी आखला होता. मात्र इथल्या अधिकृत कामगारांनी तो डाव हाणून पाडला. NEHTDCच्या माध्यमातून वॉनलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात आलं आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना देखील काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न केला. तसेच समाजात अफवा पसरवण्याचे काम सुरू आहे. चुकीची माहिती देणारे आणि अफवा पसरवणाऱ्या लोकांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार आहेत, असा इशारा NEHTDCचे नानासाहेब वाघमारे यांनी दिला आहे. मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलमध्ये प्रसार माध्यमांशी नाना वाघमारे हे बोलत होते. यावेळी वॉनलेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, union leader Satish Vaydande आणि राजू लोंढे हे उपस्थित होते. RPI Athawale गटाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, NEHTDCचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि RPI पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल हे 1 मे 2025 पासून पूर्ववत सुरू करण्यात आलं आहे. सध्या OPD सुरू आहे. टप्प्याटप्प्याने सर्व विभाग सुरू केले जात आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते 25 तारखेला या हॉस्पिटलचं पुन्हा एकदा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र हा कार्यक्रम होऊ नये यासाठी चुकीच्या पद्धतीने डाव आखला गेला. जे लोक या रुग्णालयाचे कामगार नाहीत, ट्रस्टी नाहीत किंवा त्यांचा कोणत्याही गोष्टीशी संबंध नाही, त्या लोकांनी हातात स्टे ऑर्डर नसताना स्टे आहे असं सांगून चुकीच्या पद्धतीने आमच्यावर आरोप केले. मात्र केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये कामगारांचा मेळावा यशस्वी झाला. कोल्हापूर धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून अद्यापही आम्हाला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार झालेला नाही किंवा आम्ही मागितलेल्या कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता झाली नाही. केवळ विरोधकांच्याकडून चुकीची दिशाभूल सुरू आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे आम्ही केलेला कायदेशीर करार किंवा आमच्याकडच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. कामगारांना त्यांची थकीत देणी मिळू नये, त्यांना रोजगार मिळू नये यासाठी काही विघ्नसंतोषी लोक चुकीच्या पद्धतीने आरोप आणि प्रत्यारोप करत आहेत. अशा लोकांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतलं जाणार आहे.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते मयत कामगारांच्या वारसदारांना आणि आता कार्यरत असणाऱ्या कामगारांना निधी आणि त्यांचे थकीत वेतन दिलं जाणार होतं, मात्र त्याला सुद्धा आडकाठी करण्यात आली. जे आता या हॉस्पिटलला विरोध करत आहेत ते मागील 4 वर्ष हॉस्पिटल बंद होतं त्यावेळी ते कोठे होते, असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला.
योग्य दरामध्ये योग्य उपचार आणि अत्याधुनिक ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या गोष्टीचे पालन करून ते आपण त्या ठिकाणी उपचार देण्याचं काम चालू आहे. चांगले डॉक्टर्स या ठिकाणी आहेत, अतिशय विद्वान डॉक्टर या प्रिमायसेस आणि या वॉनलेस हॉस्पिटलला लाभलेले आहेत. तसेच आमचे जे कामगार आहेत, वर्कर्स आहेत, गेली 3, 3.5, 4 वर्षे त्यांना पगार मिळालेला नाही. परंतु आमचे सतीश वायदंडे असतील, युनियनचे अध्यक्ष राजू लोंढे असेल, पास्टर शशी असेल, पास्टर संदीप असेल आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी जबाबदारी या वॉनलेस हॉस्पिटलच्या मिरज मेडिकल सेंटरच्या डायरेक्टर कुरेशी मॅडम यांच्या ताकदीनं, यांच्या चाणाक्ष बुद्धीनं आज हे हॉस्पिटल या ठिकाणी तरलेलं आहे. 3.5 ते 4 वर्ष पगार नसतानाही इथला वर्कर्स इथल्या प्रिमायसेसमधल्या एका पालाला पाचुळ्याला सुद्धा हात लावला नाही. त्यांना वाटत असतं आम्हाला पगारच पाहिजे तर त्यांनी हे मोडीत काढायचं काम केलं असतं, परंतु त्यांचं एवढा प्रामाणिकपणा आहे आणि आम्ही तो प्रामाणिकपणा बघूनच कामगारांच्या हितासाठी आम्ही या हॉस्पिटलमध्ये एंट्री केलेली आहे. आणि जे लोक आम्हाला जमिनी लाटण्याचा मुद्दा मांडतायत त्यांना माझं विचार नाही तुमच्या माध्यमातून की आम्ही कशाच्या माध्यमातून जमिनी लाटल्या त्याचे प्रूफ द्यावे. जर तुम्ही प्रूफ देत नसाल तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, कारण लोकांच्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करणे, केंद्रीय मंत्र्याला बुमरँग करणे हा मोठा गुन्हा होऊ शकतो. कारण तुमच्याकडे जर ठोस पुरावा नव्हता स्टेचा, त्यांनी स्टे आणला तोही फक्त त्या आणला म्हणजे फक्त हाताने लिहून दिला आहे. 23 तारखेला त्यांनी अप्लिकेशन केले, 23 तारखेला संध्याकाळी हाताने त्यांना लिहून कसं देत? चॅरिटीच्या कमिशनला सुद्धा आमचं म्हणणं आहे की तुम्ही डायरेक्टली स्टे दिलाच कसा? आमचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं नाहीये. तो कार्यक्रमाला स्टे होता परंतु तो स्टे नव्हता, ते त्यांनी बुमरँग केलेल्या सगळ्या गोष्टी होत्या. कारण त्यांनी एक लेटर पाठवले, ते लेटर त्यांच्या सहीने आम्हाला पाठवलेलं आहे, म्हणजे हेच स्वतः कोर्ट झाले. त्यामुळं त्या फसवणुकीचा सुद्धा त्यांना गुन्हा दाखल करावा लागेल आपल्याला, अशी आमची भूमिका आहे. हे हॉस्पिटल सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्यासाठीच हॉस्पिटल आहे. सांगलीच नव्हे, पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक अशा अनेक भागातून हे हॉस्पिटल एक विश्वसनीय हॉस्पिटल आहे. आणि मिरज मेडिकल सेंटर वॉनलेस हॉस्पिटल हे या मिरजेचा आत्मा आहे आणि इथल्या मिरजकरांना माझी विनंती आहे, सांगली जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या लोकांना विनंती आहे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की हे हॉस्पिटल हे तुमच्या सर्वांचं आहे आणि तुम्ही या सर्वांना, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या ताकदीची गरज आहे. हे हॉस्पिटल उभा करणं गरजेचं आहे, कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आता तुम्ही सुद्धा बघा किती प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. सर्वसामान्य माणूस त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कोणत्याही असू दे तो उपचार घेऊ शकतो का, हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो.
तेच आमचे चेअरमन असतात आणि त्या चेअरमननी आमच्या मीटिंग्सला दोन मीटिंग्स झाल्या त्याच्यावर आणि त्या दोन्ही मीटिंग्सला हजर राहून त्यांनी त्यांची काय म्हणतात सहमती दर्शवली आहे या
सहमत
कुणी?
करारात. मॉडरेटर सर, आमचे चेअरमन BK Naik.
काय नाव? आणि कोल्हापूरचे बिशप त्यांचा काय विरोध आहे?
कोल्हापूरचे बिशप त्यावेळचे होते ते आहे होते. आता जे नवीन बिशप आले ते नवीन बिशप अजून तरी आम्हाला भेटले नाहीत आमच्या दवाखान्याला.
कारण ते तुमचा करार झालाय जुन्या बिशप बरोबर झालाय आणि नवीन बिशप त्यांचा विरोध आहे, बरोबर?
नाही, विरोध काय म्हणता येणार नाही, विरोध म्हणता येणार नाही, कारण ज्या वेळेला आमचा करार झाला त्यावेळेला ते अँड्रू राठोड बिशप होते, त्यांची साईन अथॉरिटी आपल्याकडे आहे आणि आमचा बोर्डचं रिझॉल्युशन आहे. देशामध्ये 24 काहीतरी बिशप असतात, 24 हे असतात, 27 डायसेस असतात, त्यापैकी किती झाले आपले?
27 डायसिस.
24 लोकांची.
24 लोकांनी आपल्याला परमिशन दिलेलं आहे की तुम्ही या लोकांना चालवण्यासाठी द्या आणि तो करार आमचा त्या पद्धतीने झालेला आहे.
21 दिवसाची नोटीस देऊन आपण AGM घेऊन ते सगळं.
आता जे विरोधात गेले त्या लोकांचा आक्षेप काय आहे की ते त्यांच्या संस्थेला द्यायला पाहिजे चालवायला, असं त्याचं म्हणणं आहे.
आता आमच्या कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे काय आहे की जर संस्था कधी अडचणीत आली, असं फायनान्शियल प्रॉब्लेम आला, काय आला, तर तुम्ही प्रॉपर ह्याच्या संस्थेशी ज्यांचे सुद्धा उद्देश तेच आहेत, हिलिंग, सोशल वर्क किंवा आमचे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत तेच ऑब्जेक्टिव्ह असलेली जी संस्था असेल त्यांच्याबरोबर तुम्ही अमलगमेशन करू शकता, पण MMC board resolution तुम्हाला पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही MMC board resolution घेतलेलं आहे. US कोयमारला इन्व्हाइट केलं होतं, डॉक्टर वेल्डमॅन मीटिंगला हजर होते झूमवर आणि त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांनी सुद्धा त्यांची सहमती दर्शवली आहे की संस्था मरू देऊ नका आणि तुम्ही जे काही कराल, तुमचे जर ऑब्जेक्टिव्ह सेम असतील तर तुम्ही त्यांनी सुद्धा त्यांचे विचार मीटिंगमध्ये मांडले.
एवढं सगळं.
नाही, स्टे त्यांनी जो स्टे दिलाय, आम्ही जाऊन, मी सोमवारी जाऊन आले स्वतः, तर तिथं मला सांगितलं की ते अजून तयार नाही आहे आणि ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्यांचं ॲप्लिकेशन आले, त्यावर मॅडमनी हँड रिटर्न ऑर्डर लिहिलेली आहे.
आठवले साहेबांच्या दिवशी डायरेक्ट धर्मादाय आयुक्तांशी बोलणं झालं त्यांचं.
ऐका तर माझी साईड मी सांगते. त्या मॅडमनी त्याच्यावर हे हँड रिटर्न हे तर म्हटलं आम्हाला कॉपी द्या ना, जोपर्यंत आमच्या हातात कॉपी येत नाही तोपर्यंत आम्ही कसं काय म्हणणार की स्टे आहे. उद्या कोणी काही सांगेल उठून.
अद्याप तुम्हाला त्याची
नाही, बुधवारी बोलवलं. बुधवारी मी परत काल गेल्यावर म्हटले सोमवारी या. मी म्हटलं आम्हाला ती ऑर्डर द्या, कारण ऑलरेडी सगळीकडे समाजात हे व्हायला लागले, आमच्या चर्चेसला ते सांगायला लागले. तर म्हणाले नाही मॅडम सोमवारशिवाय येणार नाही.
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.